नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जी काही अरबी समुद्रात चक्राकार स्थिती आहे कर्नाटक किनारपट्टीच्या आसपास ती आपल्याला दिसत आहे. येत्या बारा तासात या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र बनेल. हे उत्तर पश्चिम दिशेला सरकेल आणि पुढे येत्या छत्तीस तासामध्ये याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. चक्रीवादळाच्या बाबत सुद्धा आता हळूहळू अपडेट्स कळू लागलेले आहेत. आज सायंकाळच्या व्हिडिओमध्ये त्याबाबत डिटेल बोलू. बाकी सध्यासुद्धा आपण पाहू शकता की या चक्रवार वाऱ्यांमुळे इकडे कर्नाटक, गोवा आणि दक्षिण कोकणाच्या किनारपट्टीला खूप जास्त ढग दाटलेले आहेत आणि जे काही पूर्वेकडून बाष्प येते राज्यात हेहीच कायम आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे ढग किंवा उत्तर पश्चिम दिशेने वाहणारे ढग आज पाहायला मिळतील सिंधुदुर्गच्या किनारपट्टीला आणि लगतवरती रत्नागिरीचा जो भाग आहे या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. लातूर, नांदेडकडे सुद्धा काही ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी इतर ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, मात्र पाऊस सध्या इतर ठिकाणी नाही. आणि येत्या चोवीस तासात जर आपण विचार करायला गेलो तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा किनारपट्टीच्या भागांमध्ये अतिमुसळधार ते एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. अंतर्गत भागात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याचे याही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूर तसेच इकडे अहिल्यानगरपर्यंत, इकडे मुंबई, ठाणे, पालघर, रायगडपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरींची शक्यता मेघगर्जनेसह राहील. तसेच नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, परभणी, हिंगोली, जालना आणि पालघर याही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस सरी राहतील. मात्र इतर भागांच्या तुलनेत व्याप्ती किंवा थोडीशी तीव्रता कमी राहील, पण पावसाची शक्यता या राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.